नमस्कार, मी सविता, Savita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने झटपट बनवून तयार होणारी पावभाजी कशी बनवायची ते पाहूया. तर पावभाजी बनवण्यासाठी मी इथे काही भाज्या कट करून घेतलेल्या आहेत. त्यामध्ये 3 मध्यम आकाराचे कच्चे बटाटे त्याच्या अशा फोडी करून घेतलेले आहेत. त्यानंतर एक वाटीभर मटार, एक वाटीभर फ्लावर, 2 मोठे टोमॅटो कट करून घेतलेले आहेत. त्यानंतर 2 मोठ्या आकाराचे कांदे कट करून घेतलेले आहेत. एक सिमला मिरची कट करून घेतलेली आहे. सिमला मिरची जास्त घ्यायची नाही, नाहीतर मग भाजीला कडवट चव येते. त्यानंतर थोडंसं बीटसुद्धा कट करून घेतलेलं आहे. बीटमुळे काय होतं, भाजीला रंग खूप छान येतो. आता या सर्व भाज्या आपण कुकरमध्ये शिजवून घेऊया. तर गॅसवर मी कुकर गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये 2 चमचे तेल टाकूया. कुकरमध्ये फक्त भाज्या परतून घेण्यापुरतंच तेल टाकायचं आहे. आता तेल हलकंसं गरम झालं की त्यामध्ये 1 चमचाभर जिरे टाकूया. जिरे छान फुलून फुटले पाहिजेत. जिरे टाकल्यानंतर गॅसची फ्लेम ही कमी करायची, नाहीतर ते लगेच करपू शकतात. त्यानंतर अर्धा चमचा हळद टाकूया, मिक्स करून घेऊया. आता कुकरमध्ये या सर्व भाज्या टाकूया. सुरुवातीला बटाटा, मटार, फ्लावर, टोमॅटो, सिमला मिरची आणि बीट. आता या सर्व भाज्या व्यवस्थित तेलामध्ये परतून घेऊया. आणि आता 2 ते 3 मिनिटे या भाज्या मी छानपैकी तेलामध्ये परतून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये या भाज्या बुडतील इतपतच पाणी टाकायचं. जास्त पाणी टाकायचं नाही, नाहीतर मग काय होतं, पाणी उतू जातं. त्यामुळे या भाज्या बुडतील इतपतच यामध्ये पाणी टाकायचं आहे. आता कुकरला झाकण लावूया आणि मध्यम आचेवर याच्या 3 ते 4 शिट्ट्या काढून घेऊया. तर कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या झालेल्या आहेत. गॅस बंद करूया आणि हा कुकर पूर्ण थंड झाल्यानंतरच या कुकरचं झाकण काढून घेऊया. आणि आता कुकर हलकासा थंड झालेला आहे, वाफ पूर्ण गेलेली आहे. कुकरचं झाकण काढूया.
तर पहा, इथे आपल्या भाज्या छानपैकी शिजलेल्या आहेत. हे पहा, आता या भाज्या आपण पोटॅटो स्मॅशरने स्मॅश करून घेऊया. पण तुमच्याकडे जर का पोटॅटो स्मॅशर नसेल तर तांब्या किंवा ग्लासने सुद्धा भाज्या अगदी व्यवस्थित स्मॅश करता येतात. आणि आपण भाजी शिजताना पाणी अगदी अंगाबरोबरच टाकलं होतं, त्यामुळे भाज्या पण अगदी व्यवस्थित शिजलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. तर पहा, इथे मी भाज्या छानपैकी घोटून घेतलेल्या आहेत, छानपैकी एकजीव करून घेतलेल्या आहेत. हे पहा, सर्व भाज्या छान एकजीव झाल्यात. आता पावभाजी बनवायला सुरुवात करूया. तर गॅसवर मी कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकूया. तेलाच्या ऐवजी तुम्ही बटर वापरलं तरीही चालेल. आता तेल हलकंसं गरम झालं की त्यामध्ये बारीक कट करून घेतलेला कांदा टाकूया आणि कांदा छान सोनेरी रंगावर परतून घेऊया. कांदा परतत असताना गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आणि मध्यम आचेवर हा कांदा छान सोनेरी रंगावर परतून घ्यायचा. एकसारखा या कांद्याला असं हलवून घेऊया, म्हणजे सगळीकडून तो एकसारखा भाजला जाईल. आता कांदा छानपैकी भाजून झाला की यामध्ये चमचाभर आले लसूण पेस्ट टाकूया. व्यवस्थित मिक्स करून घेऊया, छानपैकी परतून घेऊया. आलं लसूणचा कच्चा वास भाजीमध्ये राहू नये, त्यामुळे आलं लसूण पेस्ट अगदी व्यवस्थित परतून घ्यायची. आता कांदा आलं लसूण पेस्ट व्यवस्थित परतून झाल्यानंतर यामध्ये 1 ते 1.5 चमचा लाल मिरची पावडर टाकूया. तर हा 1 चमचा आणि हा अर्धा चमचा. त्यानंतर 1 चमचा धना पावडर टाकूया. पावभाजी मसाला टाकूया 1 ते 1.5 चमचा. तर हा 1 चमचा आणि हा अर्धा चमचा. आणि हे मसाले चांगले परतून घेऊया. मसाले सुद्धा तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे, जेणेकरून त्यांचा कच्चा वास भाजीला लागू नये. आता या मसाल्यामध्ये किंचित पाणी टाकूया.
आणि कढईवर झाकण ठेवून हा मसाला छान तेल सुटेपर्यंत शिजून घेऊया. आणि आता 2 मिनिटे झालेली आहेत, कढईवरचं आपण झाकण काढूया. तर पहा, मसाल्याने छानपैकी तेल सोडलेलं आहे, म्हणजे हा मसाला अगदी व्यवस्थित शिजलेला आहे. आता यामध्ये या स्मॅश केलेल्या भाज्या टाकूया, व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता सुरुवातीला ही भाजी खूप घट्ट वाटते, त्यामुळे काय करूया, यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकूया. गरम पाण्यामुळे या भाजीचा रंग पण टिकून राहतो आणि भाजीला चव पण खूप छान लागते. आता सुरुवातीला ही पावभाजी खूप घट्ट बनवायची नाही, कारण ती थंड झाल्यावर पुन्हा घट्ट होते. त्यामुळे सुरुवातीलाच भाजीमध्ये थोडं पाणी जास्तच टाकायचं, कारण ती जसजशी थंड होत जाते ना तसतशी ती घट्ट होत जाते. तर कुकरमध्ये थोडीशी भाजी चिटकून राहिलेली आहे, त्यामुळे यामध्ये मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे. आता हे पाणी या भाजीमध्ये टाकूया, म्हणजे कुकरमधली भाजी वेस्ट जाणार नाही. आता भाजीमध्ये चवीनुसार मीठ टाकूया आणि थोडंसं बटरसुद्धा टाकूया. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता कढईवर झाकण ठेवूया. गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवूया आणि मंद आचेवर ही भाजी एक 10 मिनिटे छानपैकी उकळून घेऊया. तर भाजीला उकळी येते तोपर्यंत आपण पाव भाजून घेऊया. तर गॅसवर मी तवा गरम करायला ठेवलेला आहे, त्यावर थोडंसं बटर टाकूया, पसरून घेऊया. थोडीशी लाल मिरची पावडर टाकूया, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया, मिक्स करून घेऊया. आणि आता यावर पाव भाजून घेऊया. तर पाव मी असे मधून कट करून घेतलेले आहेत. तर हलक्या हाताने हे पाव तव्यावर दाबून व्यवस्थित दोन्ही बाजूने भाजून घ्यायचे.
तर पहा किती सुंदर इथे आपले पाव दिसत आहेत. तर इथे मी पाव छानपैकी भाजून घेतलेले आहेत आणि भाजीला पण छानपैकी उकळी आलेली आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता भाजीला किती सुंदर रंग आलेला आहे आणि खूप छान सुगंध येतोय भाजीचा. आता यावर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया, मिक्स करून घेऊया. ही भाजी आता जरी तुम्हाला पातळ वाटत असेल ना, पण जसजशी ती थंड होत जाईल तसतशी ती घट्ट होत जाईल. त्यामुळे सुरुवातीलाच भाजी थोडी पातळच ठेवा, कारण थंड झाल्यानंतर ती पुन्हा घट्ट होते. तर इथे आपली पावभाजीची भाजी बनवून तयार आहे आणि आपले पावसुद्धा रेडी आहेत. आता सर्व करूया. तर इथे आपली अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने बनवलेली पावभाजी बनवून तयार आहे. बनवायला ही पावभाजी खूप सोपी आहे, अगदी झटपट बनवून तयार होते आणि चवीला पण खूप छान लागते. तर कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.